नराधमाला फाशीची शिक्षा, नराधमाला फाशीची शिक्षा.
राज्यातील Malegaon तालुक्यातील डोंगराळे गावात क्रूरता व राक्षसी प्रवृत्तीची परिसीमा गाठणारी अत्यंत धक्कादायक व संतापजनक घटना घडल्याचे समोर आले आहे. एका नराधम तरुणाने साडेतीन वर्षीय चिमुकलीवर अत्याचार केल्यानंतर दगडाने डोके ठेचून तिची अत्यंत निघृणपणे हत्या केली. या घटनेने संपूर्ण राज्य हादरून गेले आहे. सदर घटनेचा कोपरगाव सकल सुवर्णकार समाजाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला आहे. सदर घटनेतील नराधमाला तात्काळ कठोर शिक्षा व्हावी याकरिता या घटनेचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा व त्याला सर व त्याला सर्वांसमोर जाहीररित्या फाशी द्यावी अशी मागणी एका निवेदनाद्वारे कोपरगाव सकल सुवर्णकार समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. सदरचे निवेदन नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलते व police निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी स्वीकारले आहे. यावेळी कोपरगावातील सर्व सराफ व सुवर्णकार व्यावसायिकांनी आपापले व्यवसाय बंद ठेवून या घटनेचा निषेध केला आहे. या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल, नगरसेवक अतुल काल, अनिल जाधव, प्रकाश भडकवाडे, अविनाश बागुल, महेंद्र कुलकर्णी, कैलास नांगरे, दिनेश देवाळीकर, राहुल बागुल, हस्तशिल्प सुवर्णकारगीर वेलफेअर असोसिएशन संस्था अध्यक्ष दीपक भालेराव, कोपरगाव सराफ असोसिएशन अध्यक्ष निकेतन भडकवाडे, नंदकुमार जाधव, अविनाश वाघ, राजेंद्र वाघ, सुवर्णकार भारती सेवा संस्थान जिल्हाध्यक्ष संजय खरोटे, गणेश विस्पुते, दिनेश वर्मा, अक्षय वर्मा, अनिल दाभाडे, कृष्णा विस्पुते आदींसह समस्त सुवर्णकार समाज व सुवर्णकार भारती सेवा संस्थांचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
पाच दिवसापूर्वी या Malegaon च्या छोट्याशा गावात ती चिमुकडी, जिचं नाव यज्ञा दुसाने, ती आपल्या घरामध्ये खेळत असताना त्यांच्या घराच्या शेजारी ओळखीचा असलेला जो व्यक्ती आहे त्याचं वय चोवीस आणि अशा नराधमानं त्या चिमुकलीला आपल्या घरातून खाऊचं आमिष दिलं आणि तिला गावात असलेल्या एका छोट्याशा पडक्या इमारतीमध्ये नेऊन तिच्यावर अन्वित असे अत्याचार केला. इतकी क्रूरता आणि इतकी काळीमा फासणारी व्यक्ती ही मुळात माणूस असूच शकत नाही. तिच्यामध्ये, त्या व्यक्तीमध्ये असलेले राक्षसी जे काही गुण आहे ते त्या ठिकाणी निदर्शनास आले. तो नरधाम इतका जात्यांध झालेला होता की त्या अवघ्या साडेतीन वर्षाची कोवळी बालिका आमची, त्या हरामखोरानं नुसता अत्याचारच केला नाही तर त्या ठिकाणी अत्या अत्याचार केल्यानंतर त्या ठिकाणी त्या बालिकेचा त्यांनी खून केला आणि नुसता खून नाही, तिचे तोंड दाबून नंतर तिचा जीव ज्यावेळेस गुदमरला तर ती बालिकेची शेवटची हालचाल त्यांनी बघितली आणि त्या नालायकानं तिच्यावर मोठ्या दगडाने तिच्या डोक्यावर वार केला आणि ती चिमुकली बालिका त्या ठिकाणी गतप्राण झाली. अशा नीच प्रवृत्तीचा दिवसेंदिवस माज वाढत आहे. प्रशासनाचा धाक, समाजात असलेल्या विचारांची प्रवृत्ती आणि या मोबाईलच्या घाणेरड्या युगात असे अत्याचार वाढत आहे. आज आम्ही समाज बांधव फक्त आमच्या ती समाजाची मुलगी आहे, समाजाची कन्या आहे म्हणून आलेलो आहे. देशातील, राज्यातील विविध भागात असे अत्याचार बालिकेंवर रोजन रोज वाढतात, ते बंद झाले पाहिजे. याच्यासाठी प्रशासनाने कठोर असे कार कारवाई करून याचा बंदोबस्त केलाच पाहिजे. परंतु बंधूंनो, आपल्याला माहिती आहे, प्रत्येक गोष्ट आपण प्रशासनावर विसंबून राहू शकत नाही. तर आपल्या आपल्यामध्ये असलेली चांगली माणुसकी आपण सर्वजण एक होऊन, भले कुठल्या जातीचा असू द्या, कुठल्या धर्माचा असू द्या, त्या बालिकेवर झालेला अत्याचार आपण सहन करता कामा नये. तो नराधम कुठल्या जातीचा आहे किंवा कुठल्या धर्माचा आहे याच्याशी कोणालाही घेणं घेणं नसावं, कारण तो शेवट नराधमच आहे. म्हणून शासनाला, आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे, या नालायकाला, नराधमाला तुम्ही तात्काळ अटक करून फास्ट ट्रॅक कोर्ट चालून सरकारी वकील जे याच्यामध्ये पारंगत आहे त्यांची मदत घेऊन त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही आमची प्रशासनाला विनंती आहे. कारण कित्येक दिवसापासून आपण बघतोय, रोज पेपरमध्ये, रोज मीडियामध्ये बातम्या येतात, या नराधमांची ताकद का वाढतीये, यांची डेअरिंग का वाढतीये, हा मूळ प्रश्न आहे. म्हणून मी आज आपल्या सर्वांच्या वतीनं, सकल सुवर्णकार समाजाच्या वतीनं, आपल्या कोपरगाव शहरातील सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं प्रशासनाला विनंती देतो, त्वरित या नराधमांचा तुम्ही बंदोबस्त केलाच पाहिजे.
भाऊंनी सांगितल्याप्रमाणे नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे आणि फाशीपेक्षाही जी काही मोठी शिक्षा असेल ती शिक्षा झाली पाहिजे. चित्राताई वाघ यांनी सुद्धा या घटनेची दखल घेऊन देवाभाऊंकडे सोपवली आहे. ही मुलगी फक्त डोंगराळ भागातली, Malegaon आतली दुसानेंची नसून आपली सर्व महाराष्ट्रातली कन्या आहे. आपल्या घरी आपली जशी लहान मुलगी असते तशी त्याप्रमाणे त्यांच्या घरची ती एक लहान मुलगी होती. त्यांच्यावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्यामध्ये सर्व सुवर्ण समाज बांधव, सर्व महाराष्ट्राचे आपले इतर बांधव सहभागी आहेत. आमची सर्वांची एकच विनंती आहे की त्याला सगळ्यात जास्ती मोठी मोठी शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून ही घटना वारंवार झाली नाही पाहिजे. त्यासाठी आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. हे निवेदन आपण आता साहेबांना देणार आहोत. त्यासाठी आपण सर्व जमलेलो आहोत. धन्यवाद.
आहे. पूर्ण महाराष्ट्राने, पूर्ण हिंदुस्थान तुमच्या मागे आहे. तुम्ही त्यांना डायरेक्ट गोळे घालून मारून टाका. पूर्ण समाज, पूर्ण व्यापारी समाज, पूर्ण धर्म, पूर्ण पक्षी तुमचे संघ आहे. तुम्ही त्यांना गोळ्या घालून डायरेक्ट ठाय करून टाका. कोणाची हिंमत नाही होणार अशी कुणी प्रयत्न करणार आणि अशी चिमुकल्यावर कोणी अत्याचार करणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो की डायरेक्ट गोळ्या घालावं त्यांना, परत हे कृत्य होणार नाही, ही विनंती आहे शासनाकडे.